नमस्कार मंडळी, पीएम किसानचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे आणि त्यासाठी तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री असलेले शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. कृषी मंत्री असलेले शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि ती तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने ही योजना चालू करण्यात आली होती, या योजनेअंतर्गत 19 हप्त्याचं वितरण हे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर नमो योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत का, हाही एक मोठा प्रश्न आहे. दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत का, हाही एक मोठा प्रश्न आहे. या दोन्ही विषयावरती आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र केले जाणार आहे. त्याचबरोबर नमो योजनेच्या संदर्भात म्हणजे 3000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे का, सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि या योजनेला बरेच काही काळ संपूर्ण झालेले आहेत. आतापर्यंत आपल्याला 18 हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 19 हप्त्याचं वितरण सुद्धा केलं जाणार आहे आणि त्यासाठी शिवराज सिंग यांच्या माध्यमातून जी तारीख जाहीर केलेली आहे ती 24 फेब्रुवारी ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच दुसऱ्या महिन्याच्या 24 तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत, अशा पद्धतीची माहिती कृषी मंत्री असलेले, केंद्रीय कृषी मंत्री असलेले शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने या योजनेला जवळपास या 24 तारखेला ही योजना चालू करण्यात आली होती आणि त्याला काही काल वर्ष पूर्ण होत आहेत, त्या कारणाने याच तारखेला परत 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. परंतु आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, यामध्ये काही मोठा बदल करण्यात आलेला आहे का? बदल तर निश्चितच करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने काही फेरी असतील, डॉक्युमेंट असतील, त्याची पडताळणी चालू आहे. काही शेतकऱ्यामध्ये नापात्रसुद्धा केले जाणार आहेत आणि काही शेतकऱ्यामध्ये पात्रसुद्धा केले जाणार आहेत. परंतु या योजनेअंतर्गत परत 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो पुढील 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केला जाणार आहे. यामध्ये 1000 रुपयाची वाढसुद्धा केली जाणार आहे, अशाही पद्धतीची माहिती काहीशी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता नमो योजनेच्या संदर्भात काय आहे, नमो योजनेचा जो 6वा हप्ता आहे त्याही संदर्भात शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता म्हणजे PM किसानचे 2000 आणि नमो योजनेचे 2000 रुपये अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन्ही हप्ते एकत्र जमा करण्याची एक विनंती करण्यात आली होती आणि त्या विनंतीला कुठेतरी मान देऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचे 2000 आणि नमो योजनेचे 2000 अशा पद्धतीचे 4000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. 24 फेब्रुवारी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. ज्या पद्धतीने काही शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि परत आता या योजनेअंतर्गत जे काही योजना असतील, सर्व योजना नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, PM किसानचे पैसे असतील, नमो योजनेचे पैसे असतील, काही इतर शासनाच्या सबसिडी असतील, त्यासाठी एक मोठं पाऊल उचलण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांची एक फार्मर ID तयार करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू करण्यात आलेले आहे. या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.